येवला शहर काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली असून यावेळी येवला शहर काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी येवला शहर कार्याध्यक्षपदी संदीप मोरे तर महिला शहर अध्यक्ष आयेशा जलजील पिरजादे यांच्यासह अनेक जणांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून काँग्रेसचे शहर अध्यक्ष मंगलसिंग परदेशी यांची स्वाक्षरी असलेले निवडीचे पत्र नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे एकनाथ गायकवाड हे देखील उपस्थित होते.
आज शहर काँग्रेसच्या वतीने मंगलसिंग परदेशी यांच्या स्वाक्षरीचं पत्र येवला शहरातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून संदीप मोरे आणि महिला शहराध्यक्ष म्हणून जागीरदार भाभी आणि या ठिकाणी पटेल तात्या यांची उपाध्यक्षपदी, सरचिटणीसपदी, सचिवपदी, संघटकपदी अशा अनेक पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे, जेणेकरून हे सर्व पदाधिकारी पक्षाचे ध्येय धोरण तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेची कामे करतील, यासाठी ही या ठिकाणी जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या सर्वांना मी पक्षाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.